नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता चाललेली आहे खाली भाजी आणायला. तर जवळच एक भैया भैया असतात भाजीवाले, तर तिथंच चालले, मार्केटमध्ये नाही चालले. चाकडी बसला इथं माझा, हा बघा, झोपून घेतले त्याने. मस्त गार लागते त्याला बाहेर ना. तर चला, आता भाजी आणायला जाते मी. मी आता आलेली आहे इथं भाजी घ्यायला आमच्या इथे. तर वेळ आहे संध्याकाळची आणि वाजले 7. तर मला भाजी घ्यायची आहे. तर भाजीवाले आहेत इथं, दोन दोन भाजीवाले बसलेत आणि हसतायत ते बघा. क्या है भैया जी भाजी? चलो बताओ जल्दी जल्दी.
किधर रिपोर्टर नहीं ना है तू?
नहीं नहीं, अभी आप आ जाओगे रिपोर्ट पे, ये अखबार में आ जाओगे. हाँ, कि ये भैया जी अच्छा अच्छा भाजी बेचते हैं ऐसा. आपका कितना हुआ?
35.
हाँ.
35.
छूटा नहीं है, इनके पास से ले लो. इधर जगह नहीं है, इधर कुछ तैरने के लिए ऐसा रख दो तो हम तैर तैर के आ जाएंगे, तैर तैर के आ जाएंगे.
ये वीडियो काट रही है हम लोग. <laughs> कल से लॉकडाउन है.
नाही. तर चला, आता मी इथं भाजी घ्यायला आले. हे आमचे डेलीचे भैया, भैया जी, हे भी, हे दोनों भाजीवाले है ना. अरे हसो तो जरा, आवाज तो निकालो, खाली मुंह खुला कर दिया. आता घेते मी टोमॅटो. टमाटर कैसा?
20 का आधा.
हाँ, बोलिए.
बाइक लाया है.
क्या?
बाइक तो खर्चवा कौन?
अरे बाइक टाइगर से ले लो, बाइक का पार्टी. वो टाइगर ने लिया, हम लोग ने नहीं लिया. हाँ, तो या भैया जीला पाहिजे बाईकची पार्टी, तो पेड़ा भेजवा दूंगी ना मैं आपको. पेड़ा चाहिए ना? पेड़ा चाहिए, क्या चाहिए?
रुक, आता हूँ तब.
हाँ, पेड़ा खाने के लिए आ जाओ.
इधर.
ये टमाटर कैसा दिया?
20 का आधा.
20 का आधा टमाटर. और एक मेथीची जुडी एक. अजून इथं झालंय सगळा चिखल. आमच्या इकडे वरती फुटलेली आहे पाईपलाईन सगळी आणि वेळ आहे रात्रीची, आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत.
पाइप फूटा है.
पाइप ऊपर बहुत फूटा है ऊपर हमारे इधर. कर रहे ठीक, अभी देखेंगे. आणि काय घेऊ अजून? अदरक दे दो.
20 का?
नहीं, 10 का अदरक दे दो. और ये मेरे इधर भी है, बहुत काला हो गया. इसका क्या करूँ अभी? अभी क्या करोगे इसका? ज़्यादा नहीं, थोड़ा ही है. एक जन ने दिया था गांव से लाके तूर तो.
काला हो जाता है, दूसरे दिन काला हो जाता
हाँ ना, तो अभी इसका क्या करोगे आप? सुखा के घर में रखोगे?
है. नहीं.
फिर फेंक डालोगे?
नहीं, बेच देंगे.
हे कोण लेगा लेकिन अभी? अरे, कसं काय घेणार कोण?
आली सगळ्या भाज्या घेऊन मी घरी आता. कोबी, टोमॅटो, कोबी, मेथी, गाजर आणलेत हलवा बनवायला. चांगला 1 किलो गाजर घेतलाय, पालक, बटाटी, तर असं इतक्या भाज्या घेतल्यात. आणि माझा बाबल्या गेलाय आता अर्धा गाजर घेऊन खायला तिकडे. तर बाबल्या कुठं खातोय बघू दे. <laughs> आली पलत, म्हणतो मम्मा मला भाजी दे. हे बघा, हे बघा, आता त्याला असं लागतंय. हे बघा, तोडली, परत जाऊन खाणार. जा जा, गाजर खा सोनू, खावा हा, मतू मतू खावा. असं भाज्या खातो माझा बाबल्या, फळभाज्या खातो, पालेभाज्या नाही खात हा. आता या सगळ्या भाज्या निवडते मी, चांगल्या स्वच्छ करून ठेवायच्या, म्हणजे 1-2 दिवस जातात. तर आम्हाला भाजीला जास्त लांब नाही जावं लागत, थोडंसं खाली एक 2 ते 3 मिनिटाच्या अंतरावरती उतरून मग असं जायचं. जवळच भाजीवाले असतात, भाजीवाले सुद्धा ओळखीचे आहेत, तुम्ही बघितलेत आता. चांगले आहेत बिचारे. मार्केटमध्ये एवढी जाण्याची झंझट नाही आहे, तेवढी झंझट वाचली. आणि हा पुन्हा आलाय बघा, खातोय का हो तो तिकडं? बघा पहिले बघून ये.
थांब जरा. खाल्लं खाल्ले खाऊ खाल्ले.
खाल्लेत का? नाही खाल्ले ना? अयो काजू खायला लागली बाबली तू. तू हा खा खा खा, जा, चांगली असते जा.
तुला सांगतो तू. हातातच पकड.
जेवलाय का तो? जेवला नाही वाटतं.
हा जेवलं थांब.
जेवला? जेवण खाल्लं का त्यांनी? तर टायगरसाठी बटाटी आणली, टायगरला बटाटी पण मी देते ना जेवणात टाकून.
जेवलंय जेवलंय.
जेवला ना?
हो.
टायगरला कसं माहिती का, दिवसभर भूक नाही लागत, पण रात्र झाली की मग त्याच्या पोटातले कावळे कॉक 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 करतात. कॉक कॉक कोंबडी करते, काव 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 करतात असं. नाही तर तुम्ही मला ताई कॉक कॉक कोंबडी करते आणि तुम्ही काय बोलायला लागले. चला आता भाज्या सगळ्या निवडून घेते. काय काय झालं? काय करायचंय? कुठं चालू? कुठं? बाहेर नको, नको बाहेर टायगर. अरे नको टायगर. आई मला चमक भरले ना, मला चमक भरलो ना, नको बाहेर. मस्त मस्त बॉल बॉल पप्पू लागते. चल तू पण ये इकडे झोपायला, ये ये इकडे झोप, ये ये ये, मी इथे झोप, इथे नाही झोपायचा, ये. सकाळची सकाळची त्याची रोजची नाटकं आहेत ना. हे बघा मला भरले इथं मानेला चमक. मग अशी तिथे ना पीठ मळताना सकाळी उठली आणि एकदम असं मान खाली घातली तर मानेला चमक भरली. आणि या पोराचं चाललंय मला घेऊन चल बाहेर आता. दे इकडे बॉल दे, मी खेळते दे. हा जा.
आणि उठवतोय मला, चल बोलतोय, चल जायचं जायचं कुठं? आई तोंडा मार माझ्या पंजा. अरे नको लागतोय टायगर, जा नाही येत मी, जा नीट जा तू तिकडे एकटाच जा ना. एकटा खेळायला काय होतं तुला जायला? एकट्याला काय होतं जायला सांग ना. जा ना येड्या बरोबर खेळ, जाते येडी बरोबर खेळ. मी माझं काय काम आहे तुझ्या बरोबर? संगती चल संगती चल, मगातपासून चाललंय त्याची नाटकं. चल मी नाही येत. अरे कुत्ता, अरे कुत्ता, तू एवढा हुशू कशा काय असतो कुत्ता? जायचं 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 जायचं. चला बॉल पण घेऊन जाऊ, हा बॉल पण घेऊन जाऊ. कुठं कुठं न्यायचं जायचं? अरे शाण्या, मला उठवलं आणि स्वतः झोपला. माझी मानेला चमक भरले ना तागुडी. झोपी मी तुझ्या इथं झोपी, अशी चांगलीच्या इथं झोपी, अशी झोपी झोपी झोपी. मतू मतू गादू लागती गादू लागती. <laughs> चांगली चांगली. कसं करते नाही, मी तुझ्या अंगावर झोपणार अशी आता. तू काय पण कर जा. बघतोय तिकडं. झोप म्हणतोय, झोप. मस्त मऊ गादी लागते बाबल्याची. वाव मस्त. चला बाबा, झोपी झोपू अजून फिरायला जायचंय तुला आज? बाहेर जायचं फिरायला? एकट्याला जायला काय झालं? माझ्या मागे लागतोस, मी घेऊन चलू तुला? हा मला चमक भरले बघ, खोकला पण आला, चमकलंय भरले मला. हे बघा इथं मला चमकेवरती कोणीतरी उपाय सांगा, माझ्या फॅमिलीला सांगते. कारण ना हे बघा, मला चमक ना भरली ना काही सुचत नाही. मानेत भरली, कुठेही भरली तरी काही काम करायचं मन नाही होत. मानेत भरली तर मग झालं, असंच एकदम राहावं लागतं मला. तर म्हणजे असं वाटतं की आपल्या डोक्यावर काहीतरी ओझं ठेवलंय, असं मान खूप जड होते असं होतंय मला. चमक भरले थोडीशी, थोडीशीच भरलेली पण जास्त झाली ती अशी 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 करून. आणि टायगरचं चाललंय माझ्या बाहेर चल, झोपला इथं आता येऊन. स्वतः झोपा काढून उठतो आणि मी जरा झोपली की त्याला बघवत नाही. लय शहाणा आहे तसा.
जायचं बाबुडी, जायचं. हा हा, जायचं कुठं? कुठून कुठून जायचं? कोणाकडे जायचंय? अंजूकडे? अंजूकडे जायचंय? नको नको, अंजूकडे जायचं. हा, अंजूकडे चला चला चला. येते, थांब थांब, मला केस बांधू का नको? असेच भूतावानी येऊ. जायचं? हा बर, कुठं? हा हा, अंजूकडे, अंजूकडे जाऊया. बर, अंजूकडे जाऊया आपण, हा हा, जाऊया जाऊया. फिरायला जायचं? बरं चला चला, चप्पल घालून ये. इकडून या, इकडून इकडून या. चला चाललो अंजूकडे आम्ही. चला, बाय बाय.